Ah. Are konala, are Jai Bhavani. Jai Bhavani. Asi sare se ne ja. Saya Are sase. Kaise to ye kaise kan sinde. यांचे विचार असा भाष्राचे माजी मुख्यमंत्री श्रीराज चव्हाण आमदार बाळासाहेब पाटील उपस्थित असले आघाडीचे सगळे सरकारी मित्र हा मेळावा आयोजित करण्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतात हे सत्यजी पाटणकर आमचे सरकारी मित्र विक्रमसिंग पाटणकर आणि उपस्थित बंधी लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि त्या त्यानिमित्तानं सगळ्या देशामध्ये राज्यामध्ये चर्चा ही जी निवडणूक आपण आता समत सा लोकसा मतदारसी सतारा जिणा हा देशा हिकु अगरि विझो आहे सवंता कालखंड जे गुलगिरी में हुयामे स्वतंत्र जोके

हा हृदयानाच्यासाठी त्यांनी हक्काश केली सतत ह्या ईशा नंतरचा काळात त्याच्यामध्ये पुन्हा साधार दिव्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या दिव्याचा जुन्या साथाचा सा एक सुहूत यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा विचार घडवला तुम्ही तर सांगितलं म्हणजे की या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाणसाहेबांना भारण प्रश्न द्या आनंद आहे तुम्हाला मला प्रत्येकाला आनंद आहे आणि मला आनंद आहे ही मागणी करणारे आत्तापर्यंत चव्हाणसाहेबांच्या विचाराचा जर आम्ही कधी पाहिले नाही अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या हिंदी भाषाने कलामध्ये सुच निर्माण केलं आणि महाराष्ट्रासाठी नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा चव्हाणसाहेबांच्या संबंधी संगमावर सध्या अर्धन करण्याच्यासाठी येत असत आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो दिल्लीमध्ये असो चव्हाण शाहांचं नाव कसं आहे या सर्वांचे अनेक उभाक्रम हातामध्ये घेतले मुंबईमध्ये या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंत चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचारविनय सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जातो आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर साहेबांचं झालेलं आहे दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल देशाच्या फाडवणीमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात फाऊल टाकायचं असेल तो पहिल्यांदा तिथं मी चव्हाण शाळेचा पुतळा केला आहे त्यांना नमस्कार करूनच लोकांना आज द्यावं या देशाचं संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण शाळेने काम केलं त्या खात्यामध्ये मी काम केलं त्या खात्यामध्ये पुतल्यांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दानामध्ये एक कर्तवगार संरक्षण मंची म्हणून चव्हाण साहेबांचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे देशाच्या रक्षणासाठी त्यांच्या खांद्या जबाबदारी आहे ते घटक ज्यावेळेला वेळेला आपल्या कार्यालयामध्ये जातात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण साहेबांचं दर्शन होतं अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेली आहे आणि त्यामुळं हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही हा विषय आम्ही कधी मतं मागण्याच्यासाठी केला नाही तेव्हा आज मी पहिल्यांदाच इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं याचा उल्लेख या ठिकाणी करतो ठीक आहे निवडणुका आल्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे आज अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत चार प्रश्नांचा उल्लेख विरो या ठिकाणी केला महागाईच्या सारखा प्रश्न आज ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला काय स्थिती आज महागाईच्या संदर्भात घर चालवलं आमच्या भगिनीने अवघड झालं गाडी चालवणं अवघड झालं दोन हजार चौदामध्ये पेट्रोलचा दर एकाहत्तर रुपये होता मोदी साहेबांनी जाहीर केलं त्या हातात स्वतः आल्यानंतर पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोलचे भाव खाली आणतो डिझेलचे सेवा खाली आणतो आज मिशेला तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींचं आश्वासन होऊन झालेले आहेत पेट्रोलचे भाव खाली आलेत का त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा उल्लेख त्यांनी पंधरा दिवसात खाली आंदोलन केलं त्या चौदा साली एक्काहत्तर रुपयाचा दर आज तो एकशे सहा रुपयावर गेलेला आहे आणि त्याचा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये होते ते आज अकराशे साठ झाली आहे कुठल्या याच्या घ्या मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही ती बाजी बेकारी संभ्रस त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलं की आम्ही ही बेकारी संभावणार आहोत जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे जागतिक संघटना आहे आणि जगाच्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळावा याचा संशोधन अभ्यास ही संस्था करत असते आणि त्या संस्थेने नज हीत एक निष्कर्ष काला आहे की भारतामध्ये जे सौमर तरुण असतात त्याच्या सत्त्याऐंशी तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहेत कशी बेकारी घालणार याचा अर्थ एकच आहे मोदी साहेबांनी आश्वासनं कोणी उद्या ते या ठिकाणी येतात साकारला येत आहे मला असं वाटतं की त्यांना फर्स्ट विचारता लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो मांडा दोन वर्षात करतो म्हणजे दोन संपली आता दहा वर्ष होऊन गेली त्याच्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सोडून केली हे या ठिकाणी सांगायची गरज आहे माझ्याकडे असताना माझ्या मोबाईलमध्ये दहा वर्षापूर्वीचं सत्य येण्याच्या आधीचं त्यांचं भाषण आहे त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतके महागाईबाजी माझ्या हातात सत्ते दिल्याच्यानंतर नंतर इतक्या भावास मी कमी करतो ते भाषण ऐकलं तरीसुद्धा असं लक्षात येईल की भाषणं आले की आश्वासन आले की त्याची पन्नास टक्केसुद्धा गोष्टी या त्यांनी खुल्या केलेल्या नाहीत आणि त्यामुळं आज ते देशाची सत्ता पुन्हा मागण्याच्यासाठी आज आलेली टीका टीफाणे हा त्यांचा स्वभाव आहे स्वतः काय केलं हे सांगायचं नाही त्यांची वासना आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो टीका कुणावर करतात टीका करतात राहुल गांधींचा शहाजादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारी पदयात्रा काढली कोत्यावधी लोकांशी सुसवाद केला त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या वयाच्यासाठी काही ठोसपणानं फावलं टाकली त्याची आवश्यकता आहे त्याची मांडणीचं करतात त्याचं कौतुक करायचं सोडा कमीच तरी वाईट बोलू नका टीका विभाग करतात जवाहरलाल नेहरूंचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहन गर्भादळाचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही आयुष्याचे तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि भ्रष्टेचारी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीनेच चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली आणि जगामध्ये या व्यक्तिवत्ताला एक प्रतिष्ठा होती त्या जवाहरलाल निरंतर ती कभानी अनेकांच्या ज्या पद्धतीनं सिंगलचा चावी आणि कोण कसं आहे तर देशाचे प्रधानमंत्री कसं आहे प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे इन्स्टिट्यूशन आहे तिची इज्जा ठेवली पाहिजे आम्हाला मान्य आहे आम्ही अजत त्यांची ठेवतो संसदेमध्ये समाजात सुद्धा ठेवतो व्यक्ती सुद्धा ठेवतो पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिवा हा जाऊ शकत नाही आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले पण ही स्थिती कधी कोणाच्या कालखंडामध्ये झाली निदान मी तर फायदे नाही मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले त्या सगळ्यांचा कालखंड हा दौडून आहे कधीही आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही ते आज मोदींच्या रूपानं ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यामुळे आपला विचार करायचा जे त्यांच्या हातात ठेवायचं का देशाचे प्रश्न सोडवायचे कधी देशासमोरचा शेतकरी असेल देशासोबतचा कामगार असेल देशासोबतचं कष्टकरी असेल देशासोबतच्या महिला असतील आदिवासी असतील या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक सूत्र घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे आणि ह्या रस्त्याने जायचं असेल तर मोदींचा कालखंड मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे आणि ते परिवर्तन करायचं असेल उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी येऊन शक्तीकांत शिंदेची उमेदवारी किंवा सगळ्यांच्या सगळ्यांच्यासोबत दिली त्यांच्या उमेदवारीचं फुलं मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचा चुक चुकादी वाजवणारा माणूस ही खून असेल त्याच्यासोबत वर्तन द्यावा व त्या चा संख्येनं त्यांना देशाच्या लोकध्रवी दे फाटवा त्या ठिकाणी मी स्वतः आहे त्या ठिकाणी पृथ्वीला चव्हाण आहेत आम्ही सगळेजण त्यांच्या सवेत राहू त्यांच्या साथीला रा साथ देऊ जे काही प्रश्नचे म्हणतात त्याला आम्ही हातभार लावू आणि साथाचं नेतृत्व संसदेमध्ये काम करतोय ही स्थिती निर्माण करू एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सगळे जायचं असल्यामुळं अधिक वेळ घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराज चार तारखेला साताऱ्याची पावसाची सभा महाराष्ट्राच्या आणि देशाची इतिहास घडवली चार तारखेला परत एकदा